महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे हजारो लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि याबद्दल केंद्र सरकार कसं काही करत नाही अशा प्रकारची चर्चा चालली होती. संकट खूप मोठं आहे, परंतु केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारने थेट शेतकऱ्यांना मदत म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये 12 प्रकारनी मदत उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये 6,175 कोटीची मदत थेट शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याखेरीज कोरडवाहू शेती, हंगामी बागायत, कायम बागायत शेतकऱ्यांसाठी बियाणं आणि इतर कामं, त्याचबरोबर विम्याची रक्कम, खरडून गेलेल्या जमिनींसाठी नरेगामार्फत मदत, जनावरांच्या नुकसानीप्रती मदत, दुकानदारांना मदत, विहिरीच्या नुकसानीसाठी मदत, तसेच पायाभूत सुविधांसाठी सुद्धा 10,000 कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच कर्ज वसुलीसाठी स्थगिती, फी माफी आणि पीक विमा यासुद्धा संदर्भामधल्या चांगली पावलं उचललेली आहेत. केंद्र सरकारला काही करायचंच नाही आहे, राज्य सरकार कसं निष्फळ आहे अशा पद्धतीची हाकाटी किंवा गैरसमज बऱ्याचशा लोकांच्या मनात होत होता. तर इथे मला सांगावंसं वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल राज्य सरकारने उचललेलं आहे. केंद्र सरकारचे मी आभार मानते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितजी शहा आणि कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि सगळ्यांचे आभार मानते. त्याचबरोबर राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि अनेक मंत्री जेव्हापासून पूर आला आणि त्याच्यामध्ये मदत कार्यामध्ये त्यांनी झोकून दिलेलं आहे, एक क्षणसुद्धा सरकारला शेतकऱ्यांचा विसर पडलेला नाही आणि त्याबद्दल त्यांनी तळमळीतून हे जे पॅकेज दिलेलं आहे त्याबद्दल मी राज्य सरकारचे मनापासून आभार मानते आणि पुढच्या काळामध्ये त्याची चांगली अंमलबजावणी.